कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. राज्यातील महायुती सरकारला शेतकरी, मच्छीमार, कष्टकरी आदींचा विसर पडला असल्याची घणाघाती टीका रत्नागिरी जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष हरीश शेकासण यांनी केली आहे.
या आंदोलनाचा प्रमुख उद्देश सर्वप्रथम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी धुरा सांभाळल्यानंतर सर्वप्रथमच महाराष्ट्रभर आज आंदोलन पुकारलंय. आज सगळ्या जिल्ह्यांमध्ये या अशा पद्धतीचं आंदोलन केलं जातंय. या आंदोलनामध्ये मच्छी सर्वप्रथम शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचा विषय म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन या सरकारने, युती शासनाने शासना सरकारमध्ये येण्या अगोदर दिलं होतं. परंतु सरकारमध्ये आल्यानंतर, सत्तेमध्ये आल्यानंतर, यांना सरकारमध्ये पावर मिळाल्यानंतर त्या आश्वासन आश्वासनांचा यांना विसर पडलाय. यांनी त्या कर्ज कर्जमाफीसाठी किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी कोणतीही उपाययोजना करण्याचा प्रयत्न सुद्धा अद्याप केलेला नाही. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते, तर या आजच्या या उपोषणाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आपण सरकारला या विषयाकडे त्याचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. याच लोकांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, परंतु दुप्पट झालं नाही, निम्म पण निम्मापेक्षा खाली आलं असेल. आज जीडीपीची तुम्ही बघाल देशातील अवस्था तर एवढी वाईट आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छीमार आहेत. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात शेतकरी आहेत तसेच या जिल्ह्यामध्ये किनारपट्टी आहे, किनारपट्टीवरती मोठ्या प्रमाणात मच्छीमार बांधव राहत असतात. आज मच्छीमारांना देशोधडीला लावण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जाते, परंतु मच्छीमारांना ज्या सुविधा दिल्या पाहिजेत, आज मिरकरवाडा बंदर आहे रत्नागिरी येथे, या मिरकरवाडा बंदरातून किंबहुना देशात सर्वात जास्त परकीय चलन आपल्या देशाला मिळ मिळतंय. परंतु विडंबना अशी आहे की त्या मिरकरवाडा बंदरावरती साधं स्वच्छ पाणी पिण्यासाठी उपलब्ध नाही मच्छीमारांना. मच्छीमार बांधवांना, मच्छीमार भगिनींना तिकडे स्वच्छतागृह उपस्थित नाही, उपलब्ध नाही. तर सरकारने लवकरात लवकर मिरकरवाडा बंदरावरती स्वच्छ पाण्याची उपलब्धता करावी, स्वच्छतागृह बांधण्यात यावं, ही आमची मागणी आहे. हायवे असेल, गेली दोन दशकं आमचा कोकणचा हायवे बनतोच आहे. सरकार येत आहेत, जात आहेत, मंत्री येत आहेत, बदलत आहेत, परंतु हायवेची परिस्थिती काही बदलत नाहीये. हायवे काही पूर्ण होत नाही. प्रत्येक वर्षी एक नवीन तारीख डिक्लेअर केली जाते आणि असं असताना सुद्धा त्या हायवेचं जे काम केलं जातंय त्याचा जो दर्जा आहे तो निकृष्ट दर्जाचं काम केलं जातंय असं बोललं जात आहे. तर आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण मागणी केली आहे की या हायवेच्या कामाच्या दर्जाची चौकशी व्हावी, एक समिती गठन केली पाहिजे सरकारने आणि त्याची चौकशी केली पाहिजे की ह्या हायवेचं काम नेमकं कोणत्या दर्जाचं केलं जात आहे. अरे एक पाऊस पडला नाही, कॉन्क्रीटचं काम झालंय, पावसाच्या अगोदरच म्हणजे पाऊस संपण्या अगोदरच खड्डे पडतात. रत्नागिरी शहरामध्ये तीच अवस्था, कॉन्क्रीटचं काम सुरू आहे, पुढे काम करत जातात, पाठी काम केलेल्या रस्त्याला खड्डे पडतायत, खडीवर येते.
आरोग्य सेवा आहे.
काँग्रेसचे रत्नागिरी जिल्हा प्रभारी मनीष राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रत्नागिरी येथे महायुती सरकार विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे अनेक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सहदेव बेटकर यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
साहेब, आज काँग्रेसचं लाक्षणिक उपोषण होतं. आपण सगळे काँग्रेसचे नेते मंडळी सहभागी आहेत. काय सांगाल, काय उपोषण?
त्या काँग्रेस कमिटीचे आज रत्नागिरी जिल्ह्याचं आंदोलन करणार, या आंदोलनासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी मनीष मनीष राऊत साहेब या ठिकाणी आमच्या त्यांनी आम्हाला सर्वांना एकत्र केलेले आणि आजचं निवेदन हा आरोप कशाला की आज सरकारने आम्हाला शब्द रत्नागिरी जिल्ह्यात दिला होता की आज मच्छीमारांचे प्रश्न सोडून देऊ, आज शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, आरोग्यामध्ये आम्हाला चांगले डॉक्टर आणू, त्यांना सुविधा देऊ आणि हा जो रस्ता हवी रस्ता आहे हा खोदून ठेवलेला आहे, त्याचा या कोकणामध्ये कोणाचाच नाही. हा तटकरे साहेब एवढा मोठा असून त्याच्यासाठी त्या विभागामध्ये तिकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. हा रस्ता बाकीच्या ठिकाणी बारामतीपासून आज या ठिकाणी रस्ते सगळे झालेले आहेत. जे कोकणावरती अजिबात लक्ष देत नाही आहेत, कोकणातले पण अधिकारी आहेत आणि बाहेरचे अधिकारी आहेत, हे अजिबात लक्ष देत नाही. यासाठी आम्ही आज त्यांना निषेध केलेला आहे.
काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी महायुती सरकार विरोधात आपले मनोगत व्यक्त केले.
जिल्हाध्यक्ष रत्नागिरी. मी ह्या सरकारचा निषेध करत आहे या ठिकाणी की महापुरुषांची बदनामी, त्यानंतर महिलांवरील अत्याचार, शिक्षण क्षेत्रामध्ये घातलेला गोंधळ आणि शेतकऱ्यांचे हाल या संदर्भात जर का आपल्याला बोलायचं झालं तर ह्या सरकारने काही एक काम केलेलं नाही. उलट गुन्हेगारांना पाठीशी घातलं जातंय, त्यांना संरक्षण दिलं जातंय आणि त्यामुळे आम्ही ह्या सरकारचा या ठिकाणी निषेध करत आहोत. ठीक आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.